Kute sir.
महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सभागृहात हजर आहेत अध्यक्ष महोदय, आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व जे छोटे मोठे समाज आहे अध्यक्ष महोदय, त्यांना न्याय देण्याची त्यांनी मागच्या 7-8 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे न्याय दिलेला आहे, म्हणून सगळ्यांच्या अपेक्षा ह्या त्यांच्याकडून असतात अध्यक्ष महोदय. आपल्या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय नव्हे तर देशामध्ये बारी समाजाचा एक मोठा समूह आहे आणि महाराष्ट्रामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बारी समाज हा शेतीवर अवलंबून आणि पानमळ्यावर अवलंबून असणारा अध्यक्ष महोदय समाज आहे. परंतु वर्षानुवर्ष झाले अध्यक्ष महोदय, त्यांच्या 2-3 मागण्यात अध्यक्ष महोदय की त्या उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अतिशय गांभीर्याने घेतील आणि सोडवतील अशी अपेक्षा म्हणून विषय मांडतो अध्यक्ष महोदय. एक त्यांचा अध्यक्ष महोदय की संतश्रेष्ठ शिरोमणी रुपलाल महाराज हे अंजनगाव सर्जीमध्ये त्यांचं अध्यक्ष महोदय समाधीस्थळ आहे, छोटंसं अध्यक्ष महोदय, आणि सर्व समाजाचा, देशभरातील समाजाचा आदरस्थान हे अंजनगाव सुर्जीमध्ये अध्यक्ष महोदय. त्यांची एक मागणी अध्यक्ष महोदय की 4-5 एकर त्या अंजनगाव सुर्जीमध्ये ई क्लासची जमीन घेऊन तिथे एक राष्ट्रीय स्मारक हे संत शिरोमणी रुपलाल महाराज उभारण्यात यावं, त्यासाठी अध्यक्ष महोदय निधीची काही प्रमाणात तरतूद करावी. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या समाजाचं ज्याप्रमाणे छोट्या छोट्या समाजांचे आपण महामंडळ बनवले, एक महामंडळ अध्यक्ष महोदय त्यांच्या उन्नतीसाठी, शैक्षणिक उन्नतीसाठी अध्यक्ष महोदय आणि आर्थिक उन्नतीसाठी एक महामंडळ बनवावं व त्या पानमळ्यांना त्यांचा जो पारंपरिक जे आपलं भूषण अध्यक्ष महोदय पानमळ्यांचं बारी समाजाचं, त्यासाठी अध्यक्ष महोदय MREGS मध्ये 30% 40% अनुदान देऊन पानमळ्यांना प्रोत्साहन द्यावं अशी त्यांची मागणी अध्यक्ष महोदय. आणि माझी उपमुख्यमंत्र्यांना अध्यक्ष महोदय आग्रहाची विनंती आहे की ह्या 3 मागण्यामध्ये त्यांनी सकारात्मक उत्तर देऊन बारी समाजाचा आनंद जो आहे तो तुमच्या उत्तरामुळे या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल असे तुमचे उत्तर द्या अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, पहिले तर डॉक्टर संजय कुटे साहेबांना मी सांगू इच्छितो की बारी समाजाचे प्रतिनिधी म्हणून आमचे आमदार प्रवीण दटके यांना भारतीय जनता पक्षाने आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये पाठवलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते अतिशय उत्तम काम करतायत. पण या ज्या तीन मागण्या बारी समाजाच्या आपण केलेल्या आहेत, एकतर रुपलाल महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी एक स्मारक तयार व्हावं, जरूर राज्य सरकार त्यामध्ये लक्ष घालेल. आम्ही तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना सूचित करून त्या संदर्भातला उचित प्रस्ताव मागवू. त्याचप्रमाणे बारी समाजाच्या आर्थिक हिताकरता जी काही आपण सूचना केली आहे महामंडळ वगैरे, आत्ता उपलब्ध असलेल्या महामंडळाच्या माध्यमातून किंवा कुठली व्यवस्था करायची आहे याचा एकदा विचार आपल्याला करावा लागेल, कारण शेवटी किती महामंडळ तयार करायची याचाही विचार कधीतरी आपल्याला करावा लागेल. पण आपली जी सूचना आहे त्या सूचनेचं गांभीर्य लक्षात घेऊन निश्चितपणे त्या संदर्भात या समाजातल्या मुलांकरता शैक्षणिक किंवा सामाजिक उत्थानाकरता ज्या काही योजना तयार करायच्या आहेत त्या तयार करण्याला आपण पुढाकार घेऊ. आणि अर्थातच हा समाज सगळा विशेषतः पानाचं काम करतो, म्हणजे बगीच्याचं काम करतो, शेतीचं करतो, पण पानाचं काम हा मोठ्या प्रमाणात समाज करतो. त्यामुळे पानमळ्याच्या संदर्भात देखील जी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली आहे जरूर त्याचा विचार हा करण्यात येईल.
महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाअंतर्गत संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ नव्याने निर्माण करण्यात आलेले आहे. पानपिंपरी आणि मुसळीचे उत्पादन करणाऱ्या बारी समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी संत श्री रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. नव्याने निर्माण करण्यात आलेल्या तसेच कार्यरत महामंडळाच्या निधीची पुरेशी तरतूद त्या ठिकाणी करण्यात येईल. 15 डिसेंबर.